या व्हिडिओत पार्टी करणारे, डान्स करणारे कोणी साधारण व्यक्ती नाही तर महसूल अधिकारी आहेत. पुण्याच्या खेडमधील महसूल विभागाचे अधिकारी. आता तुम्ही म्हणाल यात अडचण काय? आता पार्टी करण्यात किंवा डान्स करण्यात काही वावगं नाहीये, पण हे अधिकारी मंडळी जिथे डान्स करतायत ते रिसॉर्ट अनधिकृत आहे आणि त्यावरूनच सुरू झालाय वाद. नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये खेडमधील महसूल विभागाचे उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदारांचा व्हिडिओ आहे, ज्यात ते अधिकारी मंडळी डीजेच्या तालावरती डान्स करताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओसोबतच वडेट्टीवारांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं, अनधिकृत रिसॉर्टवरती महसूल अधिकाऱ्यांची पार्टी, जनता कर भरते, महसूल अधिकारी अनधिकृत रिसॉर्टवरती मौज करतात. पुण्यातील खेडमध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची पार्टी रंगली आणि त्यात उपविभागीय अधिकारी, उपजिल्हाधिकारी अनिल दौंडे आणि तहसीलदार ज्योती देवरे डान्स करताना सहभागी झाले. ही पार्टी ज्या रिसॉर्टमध्ये झाली ते रिसॉर्टच अनधिकृत असल्याचा आरोप आहे. एकीकडे सामान्य नागरिकांवरती लहान सहान कारणांसाठी कारवाई केली जाते, अनधिकृत बांधकामं तोडली जातात, तर दुसरीकडे महसूल अधिकारीच अनधिकृत रिसॉर्टवरती मजा करतात. महसूल मंत्र्यांच्या खात्यात काय सुरू आहे याकडे लक्ष आहे का, असा सवाल वडेट्टीवारांनी उपस्थित केला. वडेट्टीवारांचा मुद्दा असा की महसूल विभागाचे अधिकारी अनधिकृत रिसॉर्टवरती मौज करतायत आणि त्यामुळे अधिकाऱ्यांचा हा व्हिडिओ वादात सापडलाय. दरम्यान हे रिसॉर्ट अनधिकृत असून त्यावरती कारवाई करण्याची मागणी ठाकरे गटाचे आमदार बाबाजी काळे यांनी एका पत्राद्वारे केली होती. या संदर्भात त्यांनी उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांना त्या संदर्भात 6 फेब्रुवारी रोजी म्हणजेच 20 दिवसांपूर्वीच पत्र दिलं होतं. बाबाजी काळेंनी या पत्रामध्ये नमूद केलं होतं की एलिगंट वॉटरफ्रंट रिसॉर्ट हे भामा आसखेड धरणालगत असून ते बेकायदेशीर आहे. धरणापासून बुडीत क्षेत्र बाजूला अवघ्या 400 मीटरवरती हे रिसॉर्ट आहे, त्यामुळे हे जमीनदोस्तांनी निष्कासित केले पाहिजे. काळेंनी या पत्रामध्ये हा मुद्दा देखील नमूद केला की अनधिकृत रिसॉर्ट संदर्भात विधानसभेतही मुद्दा उपस्थित केला होता, पण प्रशासन या बेकायदेशीर कामांवर कारवाई करण्याच्या बदल्यात त्या कामांना अभय देते. उलट अधिकारी पार्टी करत असल्याचे निदर्शनात आले असून रिसॉर्टचे सर्व सांडपाणी पुणे महापालिका जॅकवेलसह चाकण व पिंपरी चिंचवडसह 19 गावांच्या पाणी योजना येथे जात आहे आणि या धरणातून पाणी पुरवठा होत आहे व सदर धरण हे बिगर सिंचन आरक्षण असलेले हे अनधिकृत एलिगंट वॉटरफ्रंट रिसॉर्ट जमीनदोस्त किंवा निष्कासित करण्याबाबत आयुक्त PMRDA Pune जिल्हाधिकारी पुणे यांना आदेश द्यावे ही विनंती बाबाजी काळे यांनी पत्रातून केली होती. दरम्यान बाबाजी काळे यांच्या पत्रानंतर यासोबतच विधानसभेतही हा मुद्दा उपस्थित केला होता, मात्र तरी सुद्धा रिसॉर्टवरती कारवाई काही झाली नाही. उलट महसूल विभागाचेच अधिकारी यावरती पार्ट्या करतायत. त्यामुळे वडेट्टीवारांनी हा मुद्दा पुन्हा हायलाईट केला आणि या व्हिडिओत अधिकाऱ्यांसोबत रिसॉर्टचे मालकही डान्स करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता तरी या रिसॉर्टवरती कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.